श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे सहा, बोधवचने, एकशे एक नंबर. भगवंताच्या इच्छेने सर्व चालले आहे ही भावना ठेवून जे येईल त्याला नको म्हणू नये आणि जे येत नाही त्याबद्दल दुःख करू नये. एकशे दोन. कृष्णाचा अवतार पूर्णावतार होता असे म्हणतात, परंतु भगवंताचा जो अवतार झाला तो तो त्या त्यावेळी पूर्णच होता. एकशे तीन. प्रत्येक अवताराला भगवंताचा अवतार असे म्हणतात. ज्यावेळी जेवढ्या शक्तीची जरूर होती तेवढीच भगवंताने दाखवली. जरुरीपेक्षा जास्त शक्ती लावल्याने कार्य होणार नाही. एकशे चार. प्रत्येक अवतारामध्ये भगवंत आणि त्याचे नाम प्रसिद्धीला आले. अवतार गेले पण त्याची नावे अजून टिकून आहेत. कलियुगात सदेह अवतार नसला तरी नामावतार आहे, तोच खरा तारक आहे. एकशे पाच. जे वेदांना शक्य झाले नाही, जेथे वेदांनी नेती नेती केले ते परमात्मा स्वरूप संतांनी जाणले, म्हणून त्यांनी भगवंताला सगुणात आणले. एकशे सहा. पंढरीचा विठोबा पंढरीत आहे खरा, पण त्याचा प्रकाश सर्व ठिकाणी आहे. एकशे सात. एखाद्या माणसाला पुष्कळ नाती असूनही तो जसा त्याहून वेगळा राहू शकतो, त्याचप्रमाणे भगवंत सगळ्या ठिकाणी राहून हृदयात राहू शकतो. एकशे आठ. परमात्मा सूर्याच्या प्रकाशासारखा आहे. तो एके ठिकाणी राहून सर्व ठिकाणी सत्तारूपाने राहतो. एकशे नऊ. परमात्मा साक्षात कल्पवृक्ष आहे. आपण नेहमी चिंता वाहतो म्हणून तो आपल्याला चिंताच देतो. आपण जर त्याच्याकडे आनंद मागितला तर तो आपल्याला आनंदच देईल. एकशे दहा. आपण जिना चढतो ते जिन्यासाठी नसून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी असते. वरच्या मजल्यावर जाणे हे साध्य असून जिना हे त्याचे साधन आहे. त्याचप्रमाणे तीर्थयात्रा, व्रते, नेमधर्म ही साधने असून परमेश्वर प्राप्ती हे आपले साध्य आहे. पण परमेश्वर प्राप्ती बाजूलाच राहिली आणि आपण साधनालाच घट्ट धरून बसलो आहोत. अकरा. परमात्म्याला प्रपंचरूप बनवण्याऐवजी आपण प्रपंचाला परमात्मरूप बनवावा. बारा. मामलेदाराला बरोबर असलेल्या शिपायाची भीती वाटत नाही, चोराला मात्र त्याच्याबरोबर असलेल्या शिपायाची भीती वाटते.
त्याचप्रमाणे भगवंत आपल्या पाठीमागे आहे ही जाणीव ज्याला असते त्याला उपाधींची भीती वाटत नाही, कारण ती त्याच्याच इच्छेने आली आहे अशी त्याची खात्री असते. तेरा. नामाचा अनुभव जसा नामातच घ्यायचा असतो तसा भगवंताचा अनुभव अनुसंधानात येतो. चौदा. भगवंत हवासा वाटणे यामध्ये सर्व मर्म आहे. भगवंत हवासा वाटणे किंवा त्याची तळमळ उत्पन्न करणे हे भगवंताच्या हाती नाही, ते संतांच्या हाती आहे. म्हणून संत संगतीने ते साधते. पंधरा. आपण आपले मागले घडलेले सर्व भगवंताला अर्पण करावे, मग पुढची जबाबदारी त्याच्यावर पडते. पुढे आहे भक्ती ही बोधवचने. एक. द्रौपदीची अनन्यता खरी, तिची भक्ती फार श्रेष्ठ होती. दोन. ज्याप्रमाणे सौभाग्यवती म्हटली की तिला नवरा असायचाच, त्याप्रमाणे भक्ती म्हटली की तिथे भगवंत असलाच पाहिजे. भगवंत हा भक्तीचा प्राण आहे. तीन. देहबुद्धीत असणाऱ्या माणसाला सगुणा वाचून भक्ती करताच येणार नाही. चार. सर्व सृष्टी रामरूप दिसणे हेच भक्तीचे फळ आहे. पाच. तालमीत जाणारा आणि तालमीत न जाणारा यांच्यामध्ये थोडा तरी फरक दिसायला पाहिजे. तालमीत जाणाऱ्याच्या शरीरावर थोडा तरी पीळ दिसायला हवा ना, तसेच जो भक्ती करतो त्याच्या वृत्तीमध्ये थोडा तरी फरक पडला पाहिजे. सहा. भगवंताला सांगावे की भगवंता, तुझी कृपा मजवर असू दे आणि कृपा म्हणजे तुझे स्मरण मला अखंड राहू दे, यातूनच त्याची भक्ती उत्पन्न होईल. सात. सगुणाची भक्ती करता करता मीचा विसर पडत जातो. मी नसून तूच आहेस ही भावना दृढ होत जाते. शेवटी मी नाहीसा झाला की राम किंवा कृष्ण देखील नाहीसे होतात आणि परमात्मा तेवढा शिल्लक उरतो. आठ. जेथे उत्कट भावना आहे तेथे सगुण मूर्तीला मनुष्यधर्म प्राप्त होतील, परंतु उपासकाची किंवा भक्तीची भावना नेहमी तितकी उत्कट राहीलच असा नेम नाही. म्हणूनच अशा उपासकाला मूर्तीच्या चैतन्याचा अनुभव येऊन देखील पारमार्थिकदृष्ट्या फायदा होईलच असे निश्चित नाही. नऊ. उपासक देहाला विसरला की उपास्य मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवाला येऊ लागेल. शिवाय जे इतर लोक थोडे तन्मय झाले आहेत त्यांना देखील ते अनुभवाला येईल. दहा. एका मुलाने काही खोडी केली म्हणून शेजारच्या बाईने त्याला एक चापट मारली. त्याबरोबर त्या मुलाने केवढे भोकाड पसरले आणि त्या बाईला शिव्या दिल्या.
ते ऐकून त्याची आई बाहेर आली आणि तिने त्याला चांगला झोडपला. परंतु आईच्या हातचा इतका मार खाऊनसुद्धा तो मुलगा फार ओरडला नाही आणि त्याने आईला उलट शिव्याही पण दिल्या नाहीत. हे जसे खरे त्याचप्रमाणे आपल्यावर येणारी संकटे ही भगवंताने आणली आहेत अशी निष्ठा असेल तर आपल्याला त्याचा त्रास होईल, पण त्यांनी आपली शांती बिघडणार नाही. भगवंताचा विसर आपल्याला पडला की आपली शांती बिघडते. अकरा. आपले ज्याच्याशी साम्य आहे त्याच्याशी आपली मैत्री जमते. आपण देही असल्यामुळे आज आपला देव आपल्यासारखाच पण त्याच्याही पलीकडे असणारा असा पाहिजे. अशा प्रकारचा देव म्हणजे सगुण मूर्ती होय. बारा. आजारामधून उठलेल्याला अशक्त माणसाने जसे काठीच्या आधाराने चालावे त्याचप्रमाणे प्रापंचिकाने सगुण भक्तीने तरून जावे. तेरा. भगवंताची मनापासून प्रार्थना करावी. आपल्याला तो बरोबर मार्ग दाखवतो. आपण अंधारामध्ये वाट चालत असताना एक क्षणभरच वीज चमकते, परंतु त्यामुळे पुढचा सगळा रस्ता आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे मनापासून भगवंताचे स्मरण केले असताना पुढच्या मार्गाचे आपल्याला आपोआप ज्ञान होते. चौदा. भगवंता वाचून यश हे अपयशच समजावे. कित्येक वेळा अपयश हेच यश बनते, म्हणून अपयश आले तरी ते भगवंताच्या इच्छेने आले असे समजून शांत राहावे. पंधरा. सर्व लोक या न त्या रूपाने सगुणाची उपासना करणारे असतात. सोळा. भगवंताकडे मन लागायला सगुणोपासना उत्तम होय. सतरा. बुद्धीने निश्चय करावा, मन भगवंताकडे लावावे, मग इंद्रिये तिकडे बळजबरीने जातीलच. अठरा. एक बाई डोळे झाकून बसली म्हणजे तिला एक देवी दिसे. त्या बाईशी देवी बोलत असे आणि प्रपंचातल्या वगैरे गोष्टी कशा कराव्यात हे सांगत असे. परंतु बाईने ध्यान करणे सोडून दिल्याने तिला देवी दिसणे बंद झाले. तसेच एक मुलगा डोळे झाकून बसला म्हणजे त्याला पांढरी दाढी असलेला एक साधू दिसे. कसे वागावे, काय करावे वगैरे सर्व गोष्टी तो त्या मुलाला सांगत असे. परंतु मुलाने ध्यान करणे सोडून दिले आणि तो दाढीवाला दिसेनासा झाला. या गोष्टीचा अर्थ असा की आपल्याला सांभाळणाऱ्या शक्ती आपल्या मागे असतात, आपण त्यांची उपासना सोडू नये. एकोणीस. ठरलेली वेळ आणि ठरवले ठरवलेले साधन असावे म्हणजे त्यामध्ये प्रेम येते. आपण ज्याची उपासना करतो तो तरी सगुणामध्येच असतो ना, म्हणून त्यालासुद्धा मग ती सवय लागते. वीस. भगवंताच्या चरित्रात भक्तांच्या सर्व तऱ्हा आहेत, त्यामध्ये आपणही कोठेतरी बसू.
भगवंताने सर्वांना समाधान दिले, मग ते आपल्याला का मिळणार नाही? एकवीस. खरे पाहिले असता प्रत्येक मनुष्य अद्वैताचाच अभ्यास करीत असतो. अद्वैतामध्ये नेणारे असे द्वैत आपल्याला पाहिजे आहे. भगवंत म्हणजे सगुण परमात्मा असा आहे की तो वेगळा दिसतो खरा, परंतु भक्ताला तो आपल्यासारखा करून घेतो. बावीस. ज्याच्या मागे उपासनेचा जोर आहे तोच जगात खरे काम करतो. तेवीस. आई आणि मुलगा यांच्यामध्ये साम्य असते. आईचा आवाज मुलाला कर्कश वाटणार नाही, त्याचप्रमाणे भक्ताचा आवाज भगवंताला गोड लागतो. चोवीस. मनुष्य कसाही असला तरी भगवंताच्या स्मरणात त्याला समाधान खात्रीने मिळेल. पंचवीस. ज्याला भगवंताचे सानिध्य लाभले त्याला निर्भयता आणि निर्वासनता येईल. सव्वीस. प्रत्येक माणसाला आधार लागतो, पण आपण अपूर्णाचा आधार धरल्यामुळे आपल्याला निर्भयता येत नाही. यासाठी भगवंताचा आधार धरावा. सत्तावीस. आपला प्राण हे जसे आपले सर्वस्व आहे त्याचप्रमाणे आनंदमय राहण्याकरता भगवंत हवा. अठ्ठावीस. भगवंता वाचून कशातही समाधान नाही. त्याच्याशिवाय जगण्यात मजा किंवा आनंद नाही. जो भगवंताचा झाला त्याला जगण्याचा कंटाळा येणार नाही. विषयाचा आनंद हा दारूसारखा आहे. धुंदी उतरल्यावर मनुष्य जास्त दुःखी बनतो. मी भगवंताचा आहे या जाणीवेने जो राहील त्याला कायम आनंद भोगता येईल. एकोणतीस. आपण निपक्षपात बुद्धीने विचार केला तर भगवंताचा मार्ग आपल्याला सापडेल. भगवंत हा सर्वांना साध्य आहे, फक्त काही न करणाऱ्याला तो साध्य नाही. जेवढे आपल्याला समजले आहे तेवढे आपण आधी करावे, मग पुढली माहिती आपोआप मिळते. आहे त्यामध्ये समाधान असावे. उगीच जास्त चिकित्सा करणे हे मीपणाचे आणि देहबुद्धीचे ज्ञान आहे. तीस. भगवंत आहे असे मानणे म्हणजे काय? भगवंत आहे याचा अर्थ असा की ही सृष्टी भगवंताने उत्पन्न केली आहे. त्या सृष्टीचे तो रक्षण आणि पालन करतो. सृष्टीमध्ये अनेक समूह आहेत, त्यांचे सुद्धा रक्षण आणि पालन तोच करतो. त्या समूहापैकी आपण एक जीव आहोत आणि आपलेही रक्षण आणि पालन तो सदा करीत आहे. पुढील बोधवचने आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.